एकाही माणसाच्या मनात निर्मळ भाव नाहीये. आपण भक्ती करतो, उपासना करतो, त्याही वेळेस मनात भाव चालू आहेत. कारण जर निर्मळ भाव निर्माण झाले तर परमेश्वराचा आपल्यात फरक काय राहणार? लक्षात येते का? आणि निर्मळ भाव निर्माण झाल्यानंतर त्यात जर एखादा खडा पडला, कर्माचा खडा, तर ते पाणी खराब होतं. आपल्याला निवडीचं काम करायचं आहे. तुम्ही जर कधी वॉशरूमला गेला असाल, सार्वजनिक वॉशरूम साफ जर केलं नाही तर माणसाची दुर्गंधी माणसाला त्रास देते. मग जर माणसाची दुर्गंधी माणसाला त्रास देते इतकी जर ती घाण आहे तर कर्माची घाण किती असेल कल्पना आहे. आणि अशा कर्माच्या घाणीला रोज सद्गुरूंना धुवायला सांगतोय आपण, आणि वर्ण म्हणतो माझ्याकरता काय केलं. आता हा जो आपण विषय आज अभ्यासणार आहे हा कुठल्याही सेमिनारमध्ये विषय आलेला नव्हता. सप्तपाताळ. कारण मर्यादित आयुष्यामध्ये माणूस शिकवणार किती, सांगणार किती? ओंकार साधना कर हे सांगण्यात निम्म आयुष्य गेलं, जुनी पोथी पुराण बंद कर सांगण्यात निम्म आयुष्य गेलं, गुरु म्हणून मानण्यात निम्म आयुष्य गेलं. आणि सद्गुरूंचं कसं असतं, सिद्धता असतात. आपला भक्त जो आहे तो दुःखामध्ये कुठला जाऊ नये ही मानसिकता असते, आणि त्यामुळे वेगवेगळे प्रयोग करून सिद्धता करून त्या दुःखातून भक्ताला कसं बाहेर काढता येईल ह्यांना रात्रंदिवस विवेचन असतं. आपलं नेमकं उलट आहे, माझ्याकरता काय केलं.
तुम्ही घरी आरत्या गात असाल, आज मुद्दाम मी दोन दोन तरीच्या आरत्या, तीन तीन तरीच्या आरत्या मुद्दाम का घेतो? मी तुम्हाला काल सांगितलं, जे येतं ना आपल्याला त्याचा अहंभाव असतो. साधकानं क्षणोक्षणी शेवटच्या क्षणापर्यंत कधीही आविर्भाव ठेवायचा नाही. अहंकाराचा वारा न लागो माझ्या राजसा. दीपकदादांनी मला सूत्र दिलं होतं 1997 साली. मला सांगितलं, काहीही घडू देत, तू कितीही उच्च लेवलला जा, अहंकार ठेवायचा नाही. अहंकार ठेवला खाली आला. सबसिडी असती बघा, हां, 1 ते 100, 99 आकड्यामध्ये गेला की 1 ते 2 आकड्यावर येतो. 98 पासून डायरेक्ट तुम्ही 100वरच गेला पाहिजे, मग 100 गाठणार. जे मिळालंय बाबांनो टिकवणं अवघड आहे. काय सांगितलं? 12 वर्ष तप कराल, एका रात्री घडवून टाकाल. मिळवणं अवघड आहे, पण मिळवण्यापेक्षा टिकवणं अवघड आहे. आणि साधकाचं पहिलं कर्तव्य आहे निंदा करायची नाही, निंदा करून घ्यायची. निंदा करू जन सतता. काय सांगतोय? निंदा करू जन सतता. पंतांनी आपल्याला हे शिकवले, पंतांनी शिकवलं नाही निंदा कर दुसऱ्याची सतता, हे शिकवलेलं नाही की निंदा करू जन सतता. जन म्हणजे कोण? लोक, समाज. लोकांनी निंदा केल्यानंतर आपल्यातला दोष बाहेर पडतो, आणि आपण दुसऱ्याची निंदा केल्यानंतर त्याच्यातला दोष आपण आपल्याकडे घेतो. काय कळलं? काय कळलं?
दुसऱ्याने निंदा केली तर
दुसऱ्याने जर आपली निंदा केली तर भगवंताचे आभार मानायचे की माझा दोष तिकडे ट्रान्सफर होतोय. परमेश्वरा, कोणतरी माझा वाली आहे की माझं नाव घेतोय, मी आभारी मानतो. आणि आपण एखाद्याची निंदा केली तर त्याचे दोष आपण आपल्याकडे ट्रान्सफर करून घेतोय. मग साधना करायची मस्तपैकी, आणि तो असा आहे, तो तसा आहे, तो तसा आहे, त्याची सगळी निंदा केली, साधना सगळी त्याच्याकडे गेली. समजून घ्या, साधना करणं सोपं नुसतं नाहीये, साधना टिकवणं अवघड आहे. साधना करताना तुम्ही साधना कशाने करताय? मनाने करताय, मन त्याला लावताय, त्याच मनानं इतरांची निंदा करताय. मग मनामध्ये जी एनर्जी आहे ती पास त्या व्यक्तीकडे झाली. सिद्धांत काय आहे?
सिद्धांत काय सांगता येईल तुम्हाला या पाठामध्ये? झाडू घाण काढतो. काय सांगतोय? झाडू घाण काढतो ना, का झाडू घाण असतो? झाडू घाण काढतो. किती जरी घाण आली तर तो झाडू काढत राहणार. मग तुम्हाला झाडू बनायचंय का? अपने मशीद का झाडू गणू है, मालिक हमारे तुम बाबा साई, माझीच घाण तुम्ही काढताय. त्यामुळं साधना केल्यानंतर 10 ते 15 मिनिटं शांत बसा. तुझं कसं, माझं कसं, ह्याचं कसं, त्याचं कसं, मनात काही येऊन देऊ नका. इवन कुणाला बॉडी टच सुद्धा करू नका. 10 मिनिटं अन्न ग्रहण करू नका. वचवच करू नका. काय होईल? साधना शरीरात मुरायला लागेल, मोरंब्यासारखी. कुठं मुरणार साधना? नाभी, हृदय, कंठ, ललाट, ब्रह्म, खर्व, निखर्व. ही पॉइंट आहेत साधना मुरण्याची. शर्टाला बटणं किती? अद्वैत उठ रे. शर्टाला बटणं किती असतात?
6 7
6 का 7?
7 6
7 असतात, 6 असतात. मला कन्फर्म सांग, कन्फ्यूज होऊन सांगू नकोस.
6.
6 बटणं असतात, त्याचा उद्देश काय असतो सांग मला 6 बटणांचा. ए कॅमेरा तिकडे कर, इथं उभा राहतो चल. शर्टाला बटणं किती असतात?
6.
6 असतात. त्याचा उद्देश सांग.
शर्ट अंगावर टिकून राहावा म्हणून.
एक शर्ट घ्या रे कोणाकडे. तुझं शर्ट कुठं आहे?
शर्ट नाही.
हां, इथे शर्ट असणार कोण आहे का आसपास? तुझा हा जो विषय आहे की अंगावर शर्ट टिकून राहावा, बटणं घातली तर पण टिकून राहतो. काय सांगितलं? आता हे माझ्याकडे आहे, मी जर बटणं काढली टिकून राहणार नाही का?
घट्ट टाईट बसणार नाही.
काय तू टिकून राहा म्हणतोयस, टाईट बसावा म्हणून सांगितलं नाही माझ्या तुम्हाला.
शर्ट.
तुमच्या शाळेमध्ये मास्तर असं शिकवतात तुम्हाला का? किती बटणं असतात कोण सांगल? आणि कारण सांगल काय त्याचं कारण? बस मल्हारी उठा. कोण म्हणलं? हां व्यास उठा.
5 बटनांचं कारण सांगा.
ते नाही माहित. पाच.
कोण सांगेल? टेलर कोण? टेलर इथं कोण आहे का? कपडे शिवणारे? अरे ह्यात सायन्स आहे. तुम्ही खाताय काय, बसताय काय, बोलताय काय, करताय काय, प्रत्येक कृती सायन्स आहे. बसा. नॉर्मली शरीराला बटणं 6 असतात. 5 बटणं उभी आणि 1 बटन आडवं. आडवं असतं गळ्याला आणि उभी असतात 5 स्थानाला. हे 5 स्थानं जी आहेत ना समोरची, 1 2 3 स्थानं आहेत, 3 स्थानात 5 बटणं आहेत. बाबूजी धीरे चलना. काय कळलं? म्हणून टाय घालणारे शाणे नसतात. काय सांगितलं? टाय घालणारे शाणे नसतात, कारण टाय घालणाऱ्यांचं टाय टाय फिश होतं. काय सांगतोय? टाय ओढता चांगला येतो लागलीच ना असा. टाय ओढणारे शाणे असतात, टाय घालणारे शाणे नसतात. काय कळलं? शर्ट हा जो प्रकार आहे हा पाश्चिमात्य देशाकडून आला. त्याच्या अगोदर अंगावर उपरणं होतं आणि उपरण्याला कुठलंही बटन नव्हतं. सकाळी साधना करताना तुम्ही जो धोतर नेसता त्यालाही कुठलं बटन नाही आहे आणि शरीराला कुठलीही गाठ नाही आहे. शरीराला गाठ आली की त्याला कॅन्सर झाला, ती गाठ काढावी लागते. गाठ आली की काय आलं, शरीरामध्ये आजार सुरू झाला. गाठ हाच आजार सुरू होतो खऱ्या अर्थानं. आहे का माहीत? शरीराला तुमच्या कुठलीही गाठ नाही आहे. काय कळलं? शरीराला तुमच्या कुठली गाठ आहे का? धोत्राला कुठली गाठ आहे का? उपरण्याला कुठली गाठ आहे का? शरीर कसं पाहिजे? उपरणं कसं, उपरणं जसं शरीर कसं पाहिजे? मन कसं पाहिजे? बिनगाठीचं पाहिजे. काय काय गाठीची माणसं असतात आणि ती पण आतल्या गाठीची असतात. तसं 5 गाठी आहेत, 5 कुपी आहेत, अमृत कुपी. कुठं आहेत? नाभी, हृदय, कंठ, ललाट, ब्रह्म. अमृत कुपी आहेत तिथं. त्या नाभी स्थानामध्ये रावणानं अमृत ठेवलं होतं, पण रामानं मारलं. आणि दुसरं ठिकाण हृदय, तर रावणाच्या हृदयात सीता बसली होती म्हणून हृदयात बाण नाही मारला.
काय कळलं? नवऱ्याच्या हृदयात बायको असती आणि बायकोच्या हृदयात पोरं असतात. काय सांगितलं? काय सांगा बरं? नवऱ्याच्या हृदयात कोण आहे? बायको आहे. मूल झाल्यानंतर नवऱ्याचं प्रेम कमी होतं, मुलांचं प्रेम वाढतं. आणि जर ऐकलं नाही तर मग आहो बघा ना ऐकणं झाला तो. म्हणजे कोणतरी हंटर पाहिजे म्हणून फक्त नवऱ्याचा वापर केला जातो परत. त्यामुळे मुलावरचा मुलगा म्हणतो बाबा बाप माझा हंटर आहे. बाबा कोण आहेत? हंटर आहेत का? हा, तर बाबा गुळगुळीत गुळगुळीत असेल मग प्रपंच संपला. पुरुष हा कसा पाहिजे? चक्रधारी पाहिजे. काय सांगितलं? पुरुष हा कसा पाहिजे? तुमच्या घराला दार आहे त्याला कडीच नाही, काय होईल? हा, दार आहे की 5 फूट, पण कडीच नाही, काय होईल? निर्णय क्षमता पुरुषाकडे पाहिजे. हल्ली उलट झाले, निर्णय क्षमता बायकांच्याकडे जास्त झाली. पुरुष म्हणतात हो का, बर. भाजी आणायला बाई है ना, शॉपिंगला सगळ्या बाई जाती, स्वयंपाकाला बाई, धुण्याला बाई, भांड्याला बाई, लहान मुलाला संगोपन करायला बाई. बाबा फक्त येतो फिरून निघून जातो. तरी मुलाचा हक्क जास्त काय असतो? चांगला वाईट आईवरच असतो. कळतंय का? नाभीतला ओंकार, हृदयातला ओंकार, कंठातला ओंकार, ललाटमधला ओंकार, ब्रह्मातला ओंकार, खरवातला ओंकार, निखरवातला ओंकार, सप्त पाता सप्त स्वर्गा सप्त ओंकार. काय कळलं? सामान्य भक्ताला 5 ओंकारापर्यंत दीक्षा मिळते, सहावा सातवा शिकवत नाहीत. पण सप्त स्वर्गासाठी 7ही ओंकार येणं गरजेचं आहे. आता मी काय सांगितलं होतं की तुमचा जो पार्टनर आहे तो कुठून आला, तर सप्तपातापैकी किंवा सप्तस्वर्गापैकी एका ठिकाणी. काय सांगतोय? देवाचं फारसं आवडत नाही किती लोक आहे, जरा बोटवर करता का? फारसं देवाचं, हा थोडं ठीक आहे, पण फारसं नाही देवाचं आवडत. एक अजून कोण आहे देवाचं फारसं आवडत नाही? हां, आहे कोण? वर्षा फार आवडतं, मग तेच सांगतोय तुला, असं काय नाही तेच सांगतोय ना, असं काय नाही आहे तेच आहे. व्यास
आवडते.
फारसं आवडतं, आता आवडायला लागलं,
हो. नाही, पूर्वीपासून.
पूर्वीपासून आवडतं.
हो.
मग मी सेमिनारला कार्यक्रम अटेंड कुठं होता मागच्या वेळेस? पूर्ण सेमिनार कधी अटेंड करतच नव्हता ना,
करत होतो की दादा.
पूर्ण कुठं करत होता? आज पूर्ण सेमिनारला बसलाय.
नाही, गेल्या वेळेस दादा गुरुपौर्णिमेच्या इकडे गेलो होतो ना, त्यामुळे गेल्या वेळेस गुरुपौर्णिमेला आठवलं.
बरं ठीक आहे,
हो. नाही.
बघा ना, सोपं आहे, बसून घ्या. आज आपण अभ्यास करायचा सप्तपाताळ कशी काम करतात. हे जे सप्तपाताळ आहेत यात सगळ्या एनर्जी कशा आहेत? हा, सगळ्या राक्षसी एनर्जी आहेत. काय सांगितलं? सप्तपाताळात सगळ्या राक्षसी एनर्जी आहेत आणि त्या ज्या राक्षसी एनर्जी आहेत, आता राक्षस म्हणजे काय तुम्हाला हे माहिती आहे का? सांगा मला. कोण सांगा राक्षस म्हणजे काय? राक्षसी संज्ञा आपण एखाद्याला काय देतो?
निगेटिव्ह आहे.
हा,
विध्वंस करणे किंवा निगेटिव्ह करणे अशी प्रवृत्ती जी असते ती राक्षसी.
एवढंसं नाही आहे ते. नाव किती मोठं, राक्षस. काय सांगताय? आपल्या शरीरात कोण राक्षस आहेत का? शरीरात मन राक्षसी आहे, मन. काय सांगितलं? पण पंताने वाक्य वापरले, षड्रिपूंचा मार वासना ही घोर, होती कष्ट फार, यातून उद्धार दत्तात्रया. काय सांगितलं? षड्रिपूंचा मार वासना ही घोर, होती कष्ट फार, यातून उद्धार दत्तात्रया. आरत्या वाचायच्या नाहीत, जगायच्यात. मी आरती केली, वाचून केलीस का बाबा? जगलीस का आरती तू? शब्दाला त्या महत्व आहे, त्या शब्दानुसार जीवन जगायचं म्हणजे आरती जगायची. कळतंय का? काय सांगितलं मी आता? राक्षस म्हणजे काय? घेतलेल्या ज्ञानाचा गैरवापर करणारी व्यक्ती. सोपं सूत्र आहे, काय अवघड नाही. घेतलेल्या ज्ञानाचा गैरवापर करणारी व्यक्ती. मुलाला 1.5 लाख पगार झाला, वडिलांना 50,000 पगार आहे, मुलगा वडिलांच्या पावशेर झाला, मुलगा राक्षस झाला.
मुलीला सौंदर्याचा गर्व आहे, माझ्यासारखी दुसरी कोणच नाही. इतरांच्यावर प्रेशर केलं, मुलगी राक्षस झाली. राक्षस हा काय आहे? गुण आहे, गुण. राक्षस म्हणजे शिंगा आलीत है ना. आता कलियुगात तसे राक्षस नाही आहेत. कलियुगात राक्षस कसे आहेत? मन राक्षसी आहे, मन नाही शुद्ध मन काय करील साबण. मन पवित्र पाहिजे. मग ते महाराज आहेत का? मग त्यांना दाढी मिशाळ का नाही आहेत? मग ते नाम का लावत नाहीत? मग भगवी कपडे का घालत नाहीत? मग सारखेच कमंडलू घेऊन का बसत नाहीत? मग त्यांना महाराज कसं म्हणायचं? आपण काय बघतोय? हा, बाह्य अंग बघतोय. बघायचंय काय? गुण बघायचे. आता काल आरती करताना अवस्था काय झाली होती? कधी संपतोय आणि कधी इथनं उठतोय. हा, तुम्ही जर एखादा ग्रंथ लावला 3 तासाचा, तर ग्रंथाचं निरूपण झाल्यानंतर काय करता? एवढा कंटाळा तुम्हाला येतो का? मग 1.25 तासाच्या आरतीत एवढा कंटाळा का आला? काय एकाचे चेहरे बघितले मी, पहिल्यांदा पावडर लावलेली होती, नंतर ती पण निघून गेली. आणि रात्री जे झोपले काही काही लोक, ते चंद्रकोडा दिसलाच नाही त्यांना, सकाळी जाग आली. अशी पण काही गोष्टी झाल्या. फॉरेन कंट्रीमध्ये झोप लागत नाही म्हणून गोळ्या खातात. हे ब्रह्म आहे सगळं. काय गोळ्या खायची गरज नाही, सेठ आरतीचा मार. तुझं आहे तुझं पाशी, परंतु जागा चुकलाशी. तर नाभीतून ओंकार, हृदयातून ओंकार, कंठातून ओंकार, ललाटमधून ओंकार, ब्रह्मातून ओंकार, खरवातून ओंकार, निखरवातून ओंकार, हे सप्त ओंकार आलेच पाहिजेत. आता त्या ओंकारापाशी काय आहे? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, षड्रिपू झाले. काय झाले? षड्रिपू झाले. 6 रिपू 6 स्थानाला जोडलेले आहेत नॅचरली.
प्रत्येकाच्या व्यक्तीमध्ये, प्रत्येकाच्या मध्ये एक रिपू अधिक आहे. कुणाला पैशाचा जास्त मोह आहे तो रिपू अधिक झाला. कुणाला सौंदर्याचा मोह आहे तो रिपू अधिक झाला. कुणाला चोरी करण्याचा मोह आहे तो रिपू अधिक झाला. कुणाला कुठले कुठले हे जे षडरिपूमध्ये एक एक वासना आहेत. राग जास्त आहे तो रिपू अधिक झाला. तो सहाव्या लेवलला जातो, म्हणजे डोक्यावर असतो, इथं असतो का इथं, आणि तोच तुम्हाला कामाला लावतो. मोहाद्यासती पापी अनुभवती. काय कळलं? एखादा मोठा झालेला बघवत नाही तोही रिपूच झाला. आपल्या पुढे जाता कामा नाही, जाऊ दे ना गेला तर तुझ्या बापाचं काय जाते. बघा ड्रायव्हरमध्ये आपली गाडी 100 चालली, पुढचा 120 जातच कामा नाही, मी 130 मारतो, काय गरज आहे का? जो जातोय त्यावेळेस तो मोठ्या बापाचा आहे, जा बाबा. पेशन्स नाहीत. साधनेनं पहिले तुम्हाला काय येईल? पेशन्स येतील. अद्वैत काय येईल? पेशन्स म्हणजे काय? हा आहे का? साधना किती वर्ष करतोय? सहनशक्ती जर असेल अपर्णाताई तर मनाने निर्णय घेतले जाणार नाहीत, गुरूंच्या आज्ञेने निर्णय घेतले जाते. गुरूंच्या आज्ञेची वाट बघाल. सहनशक्ती नाही झालं तर केलं, आता काय, आता बोलून फायदा काय झाला आमचं. वराड निघाले लंडनला. नाहीये सहनशक्ती. आहे का सहनशक्ती? बघा तुम्ही. हायपर काम करतो का नाही बोल. सहनशक्ती नाही. तापट तरकट. पूर्वीची माणसं कर्मकांडाने तापट तरकट असायची. आता अल्ट्रा व्हायलेट रेजने माणूस तापट तरकट झाला. गेम काढून घेतली, काय कळतं का माझी गेम काढून घेतलीस, मी जेवणार नाही आता, अजिबात जेवणार नाही मी आता, माझी गेम काढून घेतली. मी त्याला आत्ता मारलं असतं गेममध्ये.
अल्ट्राव्हायोलेट रेज डोळ्यावर आणि मेंदूवर आघात. आणि मी एकदाच गेम खेळतो ना 2 तास, किती तुझं ऐकतो बघ बरं. 2 तास गेम खेळतो आणि 22 तासाची वाट लावून टाकतो. काय सांगतोय? अरे बाळानो, गोळी केवढी असती? पॅरासिटामॉल गोळी माहिती आहे? केवढी गोळी असती? 500 म्हणजे एवढीशी गोळी आहे, पण घामच काढते अंगातनं. 2 तास तुम्ही जे गेम खेळले त्यामध्ये तुमचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन झालं, अटॅक होतो ब्रेनवर. तुम्ही सांघिक खेळ कुठलेही खेळा, बुद्धिबळ खेळा, कॅरम खेळा, सापशिडी खेळा, गेमचं प्रमाण कमी करा. मी म्हणतो खेळूच नका.
ते बुद्धिबळ पण आता ऑनलाईन झालाय, त्याचा डोक्यात
सांघिक खेळ म्हणलंय मी, हाताने खेळायचे खेळ. तुम्हाला जर आयुष्य वाढवायचं असेल आणि आहे हे आयुष्य स्थिरपणे जगायचं असेल तर गेम खेळणं बंद करा. माझ्याकरता करू नका. नाहीतर मग आता चष्मा नंबर 1, अर्धा नंबर लागला, 1 नंबर लागला, 1.5 नंबर लागला, 2 नंबर लागला, 5 नंबर लागला, आंधळच झालं. पूर्वी वाक्य होतं कुठे शोधीशी रामेश्वर, कुठे शोधीशी काशी. आता वाक्य असेल कुठे शोधू भाजी, कुठे शोधू भाकरी. डोळेच गेले. इंद्रिय, प्रत्येक इंद्रियाला एक सायकल आहे. तितक्या वेळा ती वापरली की ती इंद्रिय निकामी होणार. केस तितक्या वेळा वापरले टकल्या होणार, डोळे तितक्या वेळा वापरले दृष्टी दोष होणार, जीभ तितक्या वेळा वापरली घशाचे आजार होणार. हे निसर्ग नियमानं प्रत्येकाचं स्केल दिलेलं आहे. तुमचा अभ्यास कमी आहे. ड्रायव्हिंग जास्त केलं गुडघे जाणार, सिटिंग जास्त केलं त्याचे सुद्धा आजार आहेत, मणक्याचे आजार होणार. अभ्यास जास्त केलं विस्मरण वाढणार. बघा, पढ़ पढ़ के बना पत्थर, लिख लिख के बना चोर, ऐसे आदमी मचाते हैं दुनिया में शोर. काय कळलं? पढ़ पढ़ के बना दगड, बेके बे बे दोन चार, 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 दगड झाला. पढ़ पढ़ के बना पत्थर, लिख लिख के बना चोर. कारकून काय लिहितो कारकूनच कळत.
डॉक्टर काय लिहितो डॉक्टरलाच कळतं, है ना? मेडिकलवाला डॉक्टर दोघांना फक्त प्रिस्क्रिप्शन कळतं, बाकी कोणाला कळतच नाही काय लिहिलं भेटलं कोणाला. लिख लिख के बना चोर, ऐसे आदमी मचाते दुनिया में शोर. चला मोठा कळतंय मी काय सांगतोय ते? तुम्ही आजपर्यंत लक्ष्मी आणि सरस्वतीचा कधी अभ्यास केला का? कोण सांगेल सरस्वती म्हणजे काय? हा, विद्या. कुठली विद्या? सरस्वती म्हणजे काय? अरे वा, कुठं राहती? हा, मी तुम्हाला तेच सांगितलं आजपर्यंत तुम्ही फक्त वाचनात पुढे आलाय, अनुभवात नाही आला. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी हातानं निसर्गात लिहिली, अशी हवेत लिहिली, हवेत लिहिली. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससवेद्या आदी बीज. आणि तुम्ही ओम नमो जी आद्या असं म्हणत होते, वेद प्रतिपाद्या जय ससवेद्या आदी बीज. ह ह जेवण तयार झालं का नाही? ह ब हळूच भजी.